नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Economics Era या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या धड्यामधील प्रश्न आहे, सरकारचे करेतर उत्पन्न स्रोत स्पष्ट करा. हा प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. या प्रश्नाचं उत्तर आपण इथे बघणार आहोत आणि साधारणपणे हा प्रश्न आपण चार गुणांसाठी विचारला जाईल अशा उद्देशानं त्याचं उत्तर बघणार आहोत. पण आपल्या पुस्तकामध्ये जेवढे काही करेतर उत्पन्नाचे स्रोत दिलेले आहेत त्या सर्व स्रोतांची चर्चा मात्र आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मग करेतर उत्पन्न काय आहे? सरकारचं जे सार्वजनिक उत्पन्न आहे ते दोन मार्गाने असतं, एक कर असतं आणि दुसरं आहे करेतर उत्पन्न. करेतर उत्पन्न म्हणजे काय, तर प्रशासन, व्यापारी उपक्रम, देणग्या, अनुदान इत्यादीद्वारे सार्वजनिक उत्पन्नाला करेतर उत्पन्न असं म्हणतात. म्हणजे हे मिळालेलं सार्वजनिक उत्पन्न आहे की प्रशासन असेल, व्यापारी उपक्रम असेल, देणग्या यांच्याकडून मिळालेलं हे उत्पन्न आहे, याला करेतर उत्पन्न असं म्हणतात. या उत्पन्नामध्ये पहिला जो उत्पन्नाचा मार्ग आहे तो आहे शुल्क. हा उत्पन्नाचा मार्ग आहे. कोणताही कर मोबदल्याविना सक्तीनं द्यावा लागतो. शुल्क हे शासनाने पुरवलेल्या सेवेबद्दल द्यायला लागतं, उदाहरणार्थ शैक्षणिक शुल्क किंवा नोंदणी शुल्क इत्यादी. सार्वजनिक वस्तू व सेवांच्या किमती. आधुनिक शासन आपल्या नागरिकांना जेव्हा विविध वस्तू व सेवांची विक्री करतं, अशा वस्तू व सेवांचा लोकांनी शासनाला दिलेला मोबदला म्हणजे किंमत होय. उदाहरणार्थ रेल्वे भाडे आणि टपाल सेवा. तर हे दोन पहिले आपले करेतर उत्पन्नाचे मार्ग आहेत, शुल्क आणि सार्वजनिक वस्तू आणि सेवांच्या किमती. त्यानंतर आहे विशेष अधिभार. शासनानं विशिष्ट भागातील रहिवाशांना दिलेल्या विशेष सुविधेबद्दल नागरिकांनी दिलेला मोबदला म्हणजे विशेष अधिभार होय. ज्या विशिष्ट भागातील रहिवाशांना स्थानिक स्वराज्य संस्थांद्वारे रस्ते बांधून दिले जातात त्याच्यावर आकारणारा जो भार आहे तो विशेष अधिभार यामध्ये येतो. म्हणजे या ठिकाणी हे लक्षात घ्यायचं आहे की रहिवाशांना दिलेल्या विशेष सुविधांबद्दल जो मोबदला रहिवासी सरकारला देत असतात त्याला विदेश अधिभार, विशेष अधिभार असं म्हटलेलं आहे. त्यानंतर आपला पुढचा जो चौथा मार्ग आहे दंड आणि दंडात्मक रकमा, की या ठिकाणी आपल्याला विचारात घ्यायचं आहे की देशातले जे कायदे आहेत, नियम आहेत, त्या ते मोडणाऱ्यावरती शासन जेव्हा दंड आकारते आणि ते त्याचा उद्देश उत्पन्न कमवणं हा नसतो, तर तो नियम प्रवर तोडण्यापासून प्रवावृ परावृत्त करणे हा असतो. म्हणजे वाहतुकीचा नियम मोडल्याबद्दल होणारा दंड, म्हणजे दंड आणि दंडात्मक रकमा हा हे देखील शासनाचं उत्पन्नाचं, करेतर उत्पन्नाचं एक स्रोत आहे. त्यानंतर आहे भेटी, देणग्या, अनुदान. म्हणजे शासनाला नागरिकांकडून भेटीऐवजी उत्पन्न मिळू शकतं. विदेशी शासन असेल, संस्था असेल, विशिष्ट हेतूसाठी अनुदान मिळू शकतं. म्हणजे भारतासारख्या विकसनशील देशात विदेशी सहाय्य हा एक विकासात्मक खर्चाचा महत्त्वपूर्ण स्रोत झाला आहे आणि हा अनिश्चित असा स्वरूपाचा आहे. म्हणजे असं फिक्स असं काही शासनाचंही उत्पन्न नसेल, पण भेटी, अनुदान, देणग्या हा शासनाचा पाचव्या प्रकारचा करेतर उत्पन्नाचा मार्ग आहे. विशेष कर.
ज्या वस्तूंचा उपभोग नागरिकांच्या आरोग्य आणि हितासाठी बाधक ठरतो अशा वस्तूंवर हा कर आकारला जातो. लोकांनी अहितकारक वस्तूच्या उपभोगापासून परावृत्त व्हावं, उदाहरणार्थ मद्य असेल, अफू असेल इत्यादी अंमली पदार्थांवरती हा कर आकारला जातो. या कराचा उद्देश असा असतो की लोकांनी अशा वस्तूंपासून दूर राहावं आणि म्हणून या प्रकारचा कर आकारला जातो. त्यानंतर शेवटचा जो सरकारचा करेतर उत्पन्नाचा स्रोत आहे तो आहे कर्ज. शासनाला लोकांकडून ठेवी, कर्ज रोखे इत्यादी माध्यमातून कर्ज घेता येतं. याशिवाय विदेशी शासन, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक इत्यादी संस्थांमधून सुद्धा कर्ज मिळू शकतं आणि आधुनिक काळात कर्ज हा शासनाच्या उत्पन्नाचा स्रोत बनलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये सरकारच्या सार्वजनिक खर्चाचे जे मार्ग आहेत करेतर उत्पन्नाचे ते अभ्यासले.